की बाबा बाबू हिवाळीला तुझं काय परिस्थिती आहे? तो म्हणला, मी दादा साधारण वारकरी माळकरी सारखा माणूस आहे, मला कशाचाही नाद नाहीये, कशाचंही व्यसन नाहीये, 3.5 एकर जमीन आहे आणि ती जमीन इमानी इतबारी त्या ठिकाणी करतो. पहिला मुलगा मोठा आहे, मला वाटतं ग्रॅज्युएट आहे, वाटतं ग्रॅज्युएटच आहे ना. परंतु आता त्या दोघांना वाटलं एकच मुलगा आहे म्हणून आता दुसरा मुलगा झाला. ती किती किती वर्षाचा आहे? ती 1 वर्षाचा आहे. फॅमिली प्लॅनिंग फार जोरात आहे त्याचं. ग्रॅज्युएट ती 1 वर्ष. आम्ही शिकलो नाही तिच्या आयला, आम्ही वेगळेच नाही आलो. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, पण मला एक सांगायचं आहे की तो त्याचा प्रपंच चांगला करतोय. मला जेथलिया साहेब सांगत होते गाडीतनं येताना, दादा तो तिथं जे काही काम आहे तो चांगलं इमानी इतबारी करील. परतूरकरांचं प्रतिनिधित्व करत असताना शांताबाई करणार आहे, पण बाबू त्यांच्या पाठीशी. त्यामध्ये शांताबाई आणि बाबू हे काम करत असताना कुठेही परतूरकरांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, हे मी तुमच्या सगळ्यांच्या देखत सांगतो. तुमचा कुठेही विश्वासघात होणार नाही. तुम्हाला 5 वर्षात असं कधी मनात येणार नाही आम्ही केलेली कुठंतरी वेगळी चूक झाली का काय.